या वर्षी पाणी तर एकदम लागूनच बसलं बा.
हो आणि बरं पाऊस सर्वत्र पाऊस आहे बरं, मस्त सगळीकडे पाणी झालं यंदा. हो धरणं गिरणं तर मस्त भरले यंदा, काही घोर नाही.
हो <laughs> आमच्या इकडे केलं होतं बा कटोती पाण्याची. अं, चार दिवसाच्या आड असा समजा तो पाच सहा दिवसानंतर यायची. आता झाले रेग्युलर सुरू. अं, आता धरणं किती भरले ना आता.
तुमच्या सोसायटीत अं, महानगरपालिकेचं पाणी येते का समजा?
हो, बोर पण आहे अं, आणि नळ पण येतात जशी. मग ज्यांना भरून ठेवायचं असते प्यासाठी ते भरून ठेवतात, नाहीतर ते म्हणजे कशी मेन टाकी वर अं, भरले जाते ना. असं पाण्याचं काही जास्त टेन्शन नाही. आमची सोसायटी कशी छोटीशी आहे पण मस्त सगळी सोय आहे. जास्त फ्लॅट नाहीत ना त्याच्यात, अपार्टमेंट जर छोटा आहे की नाही, तर जुना आहे ते, त्यामुळे अं, कमी फ्लॅट आहेत. एका एका फ्लोअरवर दोन दोनच आहेत. त्याच्यानं व्यवस्थित सोय होते तशी सर्वांची. आणि सर्वजण आता कसे जुने झाले, सगळे जण मिळून मिसळून राहतात.
हो हो बरोबर आहे. <laughs> हा असं आमच्या इकडे कसं, आमच्याकडे बोर असल्याच्या आम्हाला काही घोर नाही. अन नळ तसे चालूच राहतात म्हणा, आमच्याकडे काही टेन्शन नाही, नळा गिळाचं काही पाण्याचं टेन्शन नाही. असं समजा घरी नळ आहेत तसे, पण हर एकाच्या घरी बोर आहे.
हो ना. हा, तसं इरिगेशनचा भाग असल्याच्यानं पाण्याची काही कमीच नाही बा तुमच्या इकडे.
हो <laughs> यंदा म्हटलं अजून दोन एकर अं, करायचा विचार चालू आहे ओलिताचं. वाढवतो म्हटलं दोन एकर, पण हे पोरं नाही म्हणून राहिले. हा, आता होते का उगाच आणखी अं, काही काम नाही पण.
म्हणजे घ्यायचं आहे का आणखी?
नाही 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 ते आपलं इरीच्या इकडचं सहा एकर आहे की ते एक एकर एक दुसरं आहे, त्यातलं दोन एकर बागायत करेल आहे. चार एकर असंच असते, कोरडवाहू सारखंच ते पेरतात हे करतात. म्हटलं यंदा पाईपलाईन टाकून डबल दोन एकर करा, म्हणजे चार एकर ते ओलिताचं होऊन जाते. विहीर आहे सगळं आहे, पाणी मुबलक आहे, पण करायला कोण नसलं त्यानं मग ते काही मिळ नाही त्याचा. नाही तर विहीर म्हणजे इतकं पाणी आहे म्हटलं, तुम्ही सहा एकर पुरत्या पुरं ओलिताचं केलं तरी पाणी पुरते म्हटलं, एवढी मोठी विहीर आहे म्हटलं ते. पण करणार कोण नाही ना आपलं.
हा, आता हे यायचे तर फॅक्टऱ्या पाहतील का ते वावरात जातील, बरोबर आहे ना? तुम्हीच कशालाच दगदग करता.
आपल्याला काय काम आहे, आपल्याला काही दगदग गिगदग काही नाही. यायचं आता हे यायचं हे याचा कारभार सांभाळतात हे. आपलं काय मग अति बस ती बस, त्याच्यापेक्षा यंदा ते दोन एकर करतोच मी शिल्लक बघायचं जसं. मग ते दोन दोन चार एकर होते ना मला, चार एकर मग मांग भर होते, टेन्शन नाही. एक गडी हाताशी आहे, त्याच्यानं काही आपल्याला काही सगळं स्वतः नाही करावं लागत, नाही करून घ्यायला लागते फक्त.
इकडचं हे
हे पंचवीस नंबर एक सोय आहे, याचं काही टेन्शन नाही, हे आपण लावूनच दिलं असते जसं हम्म, ठोक्यानं. हो.
अ, असं असं हा हा. आणि तो मळा घरी असते नाही?
नाही नाही, ते मळ्याचं कसं असते आमच्या इकडे, ते झाडं विकून टाकतात. मग जर ते झालं की मग जसं बारा दिवस झाले लिंबाचे याचे संत्राचे की मग ते डबल पुढच्या वर्षी काय असं असं झाडं विकणं म्हणून मळा विकणं म्हणतात. त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला. अरे टेन्शन नाही, मग तुम्हाला सांगतो हे बा, अं, एवढा पैसा जमते म्हटलं, घरी जर केलं ना, जसं गडी लावून जरी केलं ना या पोरानं तर बम पैसा उरते. पण हे करायलाच तयार नाही, धरतात आणि विकून टाकतात ते व्यापाऱ्याले. मला ते लित्ते पैसा होते काय, तुम्ही घरी करसान उतरवसान माल विकसान तो लय पैसा उरते, पण कोण सांगा.
अं, हो पण आता अं, नाही होत, ते दोघे जण ते ते फॅक्टरीच्यानच आहेत, हं, तिकडेच गुंतले जातात ना.
अरे दादा कुठं एवढी दगदग करायला परवडते का? एकीकडे लक्ष दिलं तर मग एक एक व्यवस्थित होत नाही मग कुठलंच काम. कसं राहते आता एवढा आहे ना, एवढा अंगभार आहे त्याच्यानं मला असं वाटतं आता वावरही वाढवायचं नाही आणि काहीच नाही. आता जे आहे ते व्यवस्थितच हे करायचं. पण आता बाबाला काही काम नाही बरं दगदग करायची, तर त्यांना म्हटलं ते लावून दिल्या जाते ठोकाबटाईनं, ते ऐकतच नाही ते.
हा, आता ते करून आहेत ना, त्याच्या देईल ते काही सोडा नाही वाटत. मग पैसा दिसते पण मेहनत आहे त्याच्या मागं. आता होत नाही म्हणा वयमानानं, पण ते त्याने करेल आहे की नाही, त्याच्यानं ते ते <laughs> चुप काही बसायला जात नाही.
हो पण आता वयमानानं होत नाही, थकतात, साठी कुठे पडले गिडले तर एक शुगर आहे त्याच्यानं थोडी हे वाटते, पण ते ऐकत नाही, ते ते जातातच. ते आम्ही उठायच्या पहिले ते अंग गिंग धुवून तयार असतात. हो ना, तुमचं कसं चा- चालू आहे? चांगलं आहे, त्याच कंपनीत आहात तुम्ही नाही?
हा आपली एकच कंपनी आहे. आता प्रमोशन झालं ना म्हटलं, अं, दोन महिने झाले. थोडं वरची पोस्ट आली होती आपली जरा.
अरे ले, फार फार चांगलं, अभिनंदन अभिनंदन. एका कंपनीत हा ना तुम्ही, त्याच्यानं कसं ते हे होते असं काय फार चांगलं. हं. मग समजा मग त्या- त्याच्यातच.
हो हो त्याच कंपनीत, फक्त थोडी वरची पोस्ट, पगार गिगार वाढला आता जसा अजून.
अरे लेख फार चांगलं. अरे मी काय म्हणतो,
हा काय म्हणता?
ताट वाढायला लागत होतं ना, झालं नाही का तुमचं?
अरे नाही नाही, मी जेवणार नाहीये, मी पहिले सांगितलं होतं रश्मीला जेवत नाही म्हणून.
तुम्ही काही सांगा, तुम्ही ख- तुमचं काम सांगणं, मग आमचं काम आहे का ऐकणं? हा काही बी राखी बांधले रक्षाबंधनले बहीणच्या घरी आले आणि जेवत नाही, समज व्हायला काहीच नाही, फक्त ताटावर बसायला लागते आणि जेवायला लागते.
अरे न- नाही, आज तू या- यावेळेस थोडी घाई होती, यायला जरा उशीर झाला, थोडस प्रॉब्लेमच आलता.
नाही नाही, उशीर गिशीर काही नाही, लय पोया लोक असते. मी बी बाई बाईच्या घरी कालच जाऊन आलो. अहो, अहो, आपली बाई असते तामशिली, कालच संध्याकाळी आलो मी.
हो का? अं, नाही म्हटलं रश्मी वाट पाहत असेल म्हटलं, ते थोडस प्रॉब्लेम आले होते त्याच्यानं वे- वेळच झाला, पाहुणे नाही करते घरी.
हा हा, आला.
चला दादा, धुना हात पाय.
झालं का तुझं ते?
हो हो झालं, संध्याकाळी येणार आहेत ते साठोटे साहेब, आपल्याच घरी येतो म्हणत, इकडेच घेऊ म्हणत मीटिंग.
ठीक आहे चालते ना. तू हात पाय तू मग पाहुण्यांना हात पाय धुवायला पाणी दे.
हा या म्हटलं, हात पाय धुवा म्हटलं.
काय बा.
अरे काय राजू, तुमच्यासाठी जेवायला थांबलो आम्ही, सकाळपासून नाश्ताही नाही म्हटलं विचारा. <laughs> पाहुणे येतात जेवायला लागते, पाहुणे येतात जेवायला लागते. चला जीव आता, मुली बी भूक लागली, चल वाढव.
अरे वा, मस्त केलं रश्मी, आता सगळं घरच बदलून टाकलं. <laughs> सगळं घरच रिन्युएट केलं नाही?
आ, हो दादा, रेनोव्हेशनचं कामच काढलं होतं ना, आता पंधरा दिवस झाले काम पूर्ण झालं. हं.
हो ना, मस्त केलं ते मोहिनी पाहिजे रूमच मस्त केलं ते दाखवलं पाहुणे ना. <laughs> मस्त झालं, हॉलही बदलला. मी आले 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 मी आवडलो रे, ल- एकदमच हे झालं. ते पहिले जुना सोफा आणि ते सगळं काढून टाकलं नाही?
हो तो सोफा वर नेला मी टेरेसवर, टेरेसवर सेट केलं तर त्या सेटमध्ये ठेवून दिला तो. तसं चांगलाच होता ना तो, फक्त आता त्याचं कसं तो थोडासा गोल्ड फॅशन झाला होता, मग अं, बदलूनच टाकलं. छान टेरेसवर मस्त केलंय, चला दाखवते ना, मस्त झाडं ठेवले.
<laughs> असं का? अरे लेख.
हो चला ना दाखवते ना तुम्हाला. दादा अं, पोरं मजेत आहेत?
हो, अभिजितले यावर्षी यायलांचे क्लासेस लावले ना बाई, आता आ, सातवीत गेला ना तो.
हो का? आणि रितिका?
ते जवळच्याच ट्युशन मध्ये जाते.
हो ते पाचवीतच आहे ना. हो बरोबर आहे. हो सातवीपासून तिला लावून देता मग यायला, हो ना?
हो चालू आहे. <laughs> बाकी मजेत आहे सगळं?
हो दादा.
का हो बाई, यायला उशीर झाला तर तुझ्या घरचे लोक म्हटलं काही नाही, जसं दादा आला नाही का काही?
अं, नाही दादा, अं, म्हणजे विचारलं म्हणजे तसं विचारलं की आ- आ, दादा आले नाहीत बा, अं, पण असं काही नाही. मग मी सांगितलं ना दादाला सुट्टी नाही भेटली येणार आहे म्हणून.
हो ते काय झालं बाई रश्मी, ते अं, ते वहिनीची बहीण आहे की नाही, ते लाईनी तळसगावला दिली.
हो आता मागच्या वर्षी लग्न झालं ते.
हा, तर तिच्या घरी झाले जरा भांडणं, तर ती पोरगी आली ती ताव ताव इकडे. मग तिच्या नवऱ्यानं मला फोन केला आणि ते त्या हेंबाळेनं घरी सांगितलं नाही आणि तशीच चालली आली. त्याच्या त्या घरच्या लोकांना टेन्शन आलं, कुठे गेली बा, कुठे गेली, गेली का जीव द्यायले म्हणून त्या त्या मग पाहुण्यानं धडाल फोन लावली इकडे तिकडे. मला फोन लावला आणि लगे तिच्या मावशीच्या घरी, तिच्या मामाच्या घरी सगळे सोयरे लावून दिले त्या पाहुण्यानं फोन. त्याला वाटलं जाय होईन बदनामी तर तुमची होईन, तुमची पोरगी गेली घर सोडून. तो त्यानं लेखानं समजायला फोन लावले आणि साऱ्या सोयऱ्याचे फोन, मग तिचा बाप लढे, आणि पोरगी कुठे गेली आणि काय, आणि मग पोरगी घरी आली. ते जशी घरातून निघाली तशी या पाहुण्यानं फोनच लावून दिले ना. आणि मग तिच्या बाप्पाला टेन्शन आलं की त्याला वाटलं बा कुठे गेली आणि कुठे नाही पोरगी, का देते जीव. मग आम्हाला फोन आला.
हो का? मग मग
अरे बा मग आम्ही आलो बा तसंच हे तुझी बहिणीचं लढणं तो दांगडू सुरू झाला तिकडे, ते लेकरो माय ट्युशनले निघाल तेच बरं झालं. तर हिनं लागे पाठवले नाही ट्युशनले, मला फोन केला मी कंपनीत, आणि ते लढणं सुरू, मला सुचलं नाही. मी म्हटलं काय झालं ले कसं, आलो बा इकडे तो चला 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 आणि जा लागते तसंच निघालो बा. ते काय इकडे आलो तो इथं सारा दांगडच सुरू. आम्हाला तर यायला लागलं टोली घेत. मग ती आल्यावर आली आली पोरगी आली. मग आम्हाला रस्त्यात सांगायला आली म्हणून पोरगी रस्त्याने गेलो, तू भाऊजी लढत आली निरा. तिथे तर वाटे माझी बहीण गेली का काय झालं आणि काय नाही, लय डोक्षले ताव आहे बाई.
हो का? पाय- नाही हो दादा, तसं पाहिलं तर वहिनीला बरोबर आणि टेन्शन नाही येणार का? हो का? मग ते सांगितलं होतं की घरी आली बा, आता आपल्या घरी आली बा बाई.
ते द्यायचे आली का बहीण, आली का बहीण, ते ते द्यायच्या घरात आम्ही आलो बा. आणि मग होती घरी, मग काय झालं काय झालं कसं झालं, आणि ते पाहुण्याची आणि तिची भांडणं झाली आणि काय पोरी थै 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 राहतात बाई. बाई असं करू नये काही, हा असे रिकामे धंदे करू नये बापा. हा जे आहे ते घरातल्या घरात सॉल्व करा, शांततेने घ्या कोणताही निर्णय, असं थन थन फन फन करू नये बापा. एका दमानं घर सोडू नये. हा पाहतो ना आपण, ऐकतो ना किती प्रकरण. हा काहीच असं एकटं डुकटं कुठे जाऊ नये बाई. लयच तुला काही वाटलं तर सरळ बाबाला फोन लावायचा, हं? बाबा तुला घ्यायला येतील, एकटं जायचं नाही कुठे, अतून बी एकटं जाऊ नये. काही घ्यायचं असलं तर पाहुण्याला नाही संग. हा, आणि ज्या दिवशी होईन त्या दिवशी घेतल्या जाते. असं काही आहे का आजच पाहिजे? हं, आठ दिवसांनी भेटीन जा, अगदी पाहुण्याचं रिकाम पण होईन ता, पण पाहुण्याच्या संगत जाऊ बाई. हा.
हा हो दादा, नाही तसं मी एकटी नाही जात कुठे, असं इथल्या इथंच अं, माझं गाडी आहे ना, तर बस इच्छा आहे तर जास्त कुठे नाही जात, म्हणजे मी जातच नाही जास्त कुठे, घरीच असतो म्हणा. आणि जात असलं कुठे तर मग याच्यासोबत जातो जसं, नाही तर आई असतात सोबत.
हो तसं असं काही एवढं हे नाही, पण कसं बाई जसं सांभाळूनच राव हा काळ पाहून.
हा, हो दादा.
बाकी चांगलं आहे बा, त्या घरी चांगलं आहे ना सगळं मस्त. आपण बाई आपल्या आपल्या इकडून काहीच बिघडू देऊ नाही. हा, सगळं जसं ते लोक चांगले राहतात ना, आपण त्याची पेक्षा चांगलं राह. हा.
हो <laughs> माझ्या घरी सगळं चांगलं आहे दादा, काहीच टेन्शन नाही, म्हणजे बिघडायचं कामच नाही कोणी, म्हणजे कोणी कोणाच्या नादीच नाही ना, सगळेजण आपापले कामं करतात, सगळेजण म्हणजे अं, असं काहीच नाही तू मी तू मी न- कामाच्या विषयी तर काहीच नाही, सगळे जास्तीत जास्त काम माझी सासूच करते, त्याच्याच्यानं काही कामासाठी भांडणं व्हायचं काम नाही, किंवा मग अं, काहीची अं, अशी मनाही नाही की हे नका करू का ते नका करू, काही करा असं आहे ना, मग काही वादच नाही.
<laughs> दाखवलं का दादाला घर?
हा हो.
अरे काय बा, घर काय मस्त केलं बा. हा, घर तर पायातच राह वाटून राहिलं. <laughs> एकदमच मस्त. <laughs> हो, आता बा रश्मीला असं तसं पटतच नाही ना.
असं म्हणजे मी म्हटलं होतं का?
<laughs> अरे दादा, ते कसं आता आलंच होतं जरा, अं, म्हणजे काय थोडंफार थोडंफार होतच कलरिंगचं काम. आणि हे तर बरं दिवाण गिवाण बदलायचं होतं, विचारातही नव्हतं खरं तर, पण ते काय ते जसं सुरू झालं मग हे बदला आणि ते बदला आणि ते बदला करून मग ते सगळं फर्निचरच बदलून टाकलं. मग काही कबड वगैरे करायचे होते बेडरूम मध्ये, ते पण केलं. दादाच्या रूम मध्ये काही करायचं होतं, ते हॉलचा मग सोफा बदलला, मग ते काम वाढतच गेलं. <laughs> हो ना, पण एकदम मस्त झालं. हो, आता लस असं म्हणजे पॉश वाटून राहिलं, असं वाटत नाही हे तेच खोली आहे म्हणून, म्हणजे असं वाटते की काही चेंजच केला का बा. हो, टेरेस दाखवला का दादाला?
नाही, त्याला तेच म्हटलं चला म्हणून.
अरे हो हो, चला चला, सांगूनच राहिली बाई. टेरेस वर केलं म्हणे, काय सोफा नेला तो खालचा, काय झाडं गिळं लावले म्हणे. अं, मस्त तुम्हाला घर लय मोठा आहे ना बा, <laughs> जागा प्लॉट लय मोठा आहे ना, त्याच्यानं काय मनासारखं होते. हो, ते पप्पाने घ्यायच्या वेळेस प्लॉट मोठाच घेतला होता ना, <laughs> ते दोघं भावाच्या हिशोबानं, त्याच्यानं आता प्रशस्त निघालेलं आहे घर असं. हो हो खरंच. <laughs> बरं, ते फॅक्टरीचं काम कुठलं आलं? बस आता नवरात्रात उद्घाटनच आहे. अरे बापरे, हो का, फार चांगलं गड्या मग. <laughs> हो, नवरात्रात होऊनच जाते घटस्थापनेच्या दिवशी. आईचं म्हणणं आहे जसं मग अं, आता गणपतीत होता विचार, पण ते नाही जमलं, थोडंफार राहतेच काम. मग असं वाटलं तर एवढे दिवस नाही तरी लांबवलं ना, तर मग आता संपूर्णच होऊ देऊ. तर मग नवरात्रात ठरवलं की बा जसं घटस्थापनेच्या दिवशी उद्घाटनासारखी आपली छोटी मोठी पूजा, बाकी काही नाही असं, <laughs> ते आटपून टाकू. अरे हो, फार चांगलं फार चांगलं. शुभेच्छा बा तुम्हाला सध्यापासूनच, <laughs> तुमचा बिझनेस भरभराटीचा हो. अरे वा, thank you thank you.
झालं झालं काहीच नाही, ताट वाळायला आहेत चांगले. या या. अवय मोहिनी झालं ना? हो मम्मी, बस ताटच ठेवून राहिले तुम्ही खाली. हा ठेव, ते जायची घाई आहे त्याले. हो मग वाढलेच ना मी ताट, मी ऐकूनच राहिले ते घाई आहे तर म्हणून मी ताट वाढायलाच घेतले. बरं कोण कोण आहे आपल्या घरचं त्याच्यासोबत जेवायला? मी दोनच ताटं केले. नाही हो, किती जण आहेत ना घरी? कर अजून तीन ताटं. अं, अजून तीन खायले हो, अजून दोन कर. अं, आता बाय रा- राजकुमार आणि जसा अं, अं, रवी श्याम आणि त्याचे बाबा, चार ताटं लागतील ना, कर अजून दोन. बरं बरं हा करतो. मग हे रात- रवी घरी नव्हते ना, मग म्हटलं आले की नाही आले. आणि हे येलात काय? हो कोणा सकाळचा कोणा सकाळचा येला तो ती बशीला बोलून राहिला पाहुणे संग. आणि रवी बी आला ना घरी. बरं वाढते ना. रश्मीला द्या ना आवाज. हा देतो. मला ते ते तिच्या भावाला घर दाखवले, नेलं वाटते तिनं वदर नेलं वाटते, ते टेरेस दाखवले. <laughs> हो का, बरं बरं राहू द्या, वाढते मी. बाबू नाही चिलत काय? नाही उठले, आई आहे ना. बरं बरं फार सुद्धा वाळ मग तू ताट. हा कर आता वाळणं झालं ना सगळं? काही भजे गिजे राहिले करायचे? राहिले असतील तर दाखव, मी तळतो, तू वाळ, नाही तर रश्मी वाढते, तू भजे कर. हो करतो आम्ही. <laughs> हा ते सुद्धा फार सुद्धा कसं आता पाहुणे नाहीच म्हणत जेवत नाही जेवत नाही, पण चांगलं वाटते काय? हा हम्म, ब- आतून चालले जातील तसेच. कारण तर कोणी म्हणते आम्ही जेवत नाही, आम्हाला घाई आहे, पण आपलं काम आहे घरी पाहुणा आला त्याला जीव घालणं. बरं केलं त्या बरोबर आवरलं हे. का हो? काय मग ते राखी बांधली तर काय काय दिलं तुम्हाला? ते थैलीत काय होतं? आई साड्या आहेत. मला वाटलंच त्या थैलीत डबा आहे, त्या साडीचा डबा आहे म्हणलं गड्या तो, पण म्हटलं काय सांगा का आहे तर, म्हणून तुला पुसलं. असं काय दोघीले साड्या दिल्या नाही? हो दोघीले सारख्याच आहेत साड्या, रंग वेगवेगळे आहेत. होय माय माय हो का, बरं माय सारख्या सारख्या दे ना जेठानीले. <laughs> आले दादा, या दादा बसा. दादाला म्हटलं दादा साड्या मस्त आहेत, माझी तर खूप चांगली आहे.
<laughs> म्हटलं बा कायच घ्याव कायच घ्या, मग साड्याच घेतल्या दोघीली सारख्या. म्हटलं दुकानदाराला सांगितलंच पहिले सारख्या दे, दोन रंगाच्या दोन. तिथे दिलं बा त्यानं ते कॉटन मिक्स सिल्क आहे म्हणे. मला काही त्यातलं जास्त कळत नाही बाई, सांगतो पहिलेच गोष्ट. <laughs> पण या अं, तो वहिनीचं काही त्याला रिकाम पण झालं नाही, त्याच्याच्यानं मग मी आता येता येता घेतल्या.
<laughs> आता वहिनीला कसं पोरायले शाळेत नेणं, ट्युशनले नेणं, बिझीच राहतात ना त्या. पाय व आता अं, तुम्ही ड्युटीवर जात असाल अन बाईच्याच भोवती आहे ना सारं.
हो मामीजी, तुम्ही काय मला या जा म्हणता, मी लय लहान तुमच्यापेक्षा वयाने नात्या नाही.
<laughs> नाही बापा, नात्यानी असले तरी काय झालं. <laughs>
बरं साड्या आवडल्या ना बाई? रश्मी तुला आवडली?
हो दादा मस्त आहे. किती काही आणसान तुमच्या दोन्ही बहिणीच्या देखता सांगतो, हे र बहिणी तरी घालीन, हे रश्मी तर अजिबात घालत नाही साडी. घालतो ना मम्मी, कोई घालत माय हदन कदा तो ड्रेस घालते न जाय तिकडे, नाही तर मारे साड्या घेते. आता गेलती की ते शेल लागलं तर आणले, पण कोई अंगाला लावीन तर नाही, आणते न त्या अलमारीत भरून ठेवते.
हाव बाई.
<laughs> जीवारच येते मला. ड्रेस घातला की बरं राहते, साडी घातली की गरमीच होते मला. हा बरं जेवा, तुमच्या बहिणीच्या जर नादी लागताना तर ते जेवण सारं थंड होईल. <laughs> वाळ बाई मोहिनी, वाळलं घर करतो दोन ताटं सांग, तू उभीच आहेस, ठेवते ताट खाली, कर दोन ताटं. हो करते, बसा दादा, येतातच आहे तोपर्यंत. <laughs> दादा का नवीन आहेत, आपलेच आहेत. <laughs> द्या ताई, मी करते. दादा सगळा स्वयंपाक मोहिनी ताईनं केला.
हो का? अरे बापरे, पण काहीच काम नव्हतं बा एवढं म्हणजे केलं याच्यासाठी खरंच thank you. पण <laughs> पुढच्या बारीन जेवलो असतो ना, या बारीन लय घाई आहे.
हा गाईच असते भावाले कधी बहीणच्या घरी आलं की. हा बस बहीणले थोडी जाऊ द्या वाटते भावाले उपाशी. <laughs> बसा जेवा. हे काय आता दु- कधी येतात रश्मी, काय आवाज दे ना हे दोघाईले. हाव देते मी. बस राजकुमार बस, तू येतात ते.
हो हो येऊ द्या ना, येऊ द्या ना.